नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. कांद्याचे भावात या ठिकाणी जागतिक स्तरावर काय स्थिती आहे, काय या ठिकाणी परिस्थिती सध्याची कांद्याच्या भावाची आहे आणि कांदा निर्यात होतो आहे का, कांदा या ठिकाणी जे काही आयात करणारे देश ते निर्यातदार बनले का, त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. कांद्याचे प्रमुख ग्राहक देश कोणकोणते आहे, कांद्याचे प्रमुख स्पर्धक कोण आहे, त्या मित्रांनो कांदा निर्यात कोणत्या वर्षी किती झाला होता, किती कोटी रुपये या ठिकाणी त्याची किंमत भेटली होती, किती टन कांदा निर्यात झाला होता, त्यानंतर कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत अनुप थोरात यांचं काय म्हणणं आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. उसने पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉनमध्ये घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर बघत आहात जागतिक बाजारपेठेत भारतीय कांदा पडला पिछाडीवर कसा, तर बघा गेल्या अनेक वर्षापासून आपल्या विशिष्ट गुणवैशिष्ट्यामुळे या ठिकाणी बघितलं भारतीय विशेष जिल्ह्यातील कांद्यास जगभरातून प्रचंड मागणी होती. त्यामुळे जागतिक बाजारात अनेक दशके हुकुमी एक्का म्हणून मिळवलेल्या कांद्याची गेल्या 5 वर्षापासून मात्र पिछडीहाट सुरू झाली आहे. केंद्राने कांदा निर्यातीचे धरसोडीचे धोरण हे प्रमुख कारण असून पाकिस्तान, चीन, बांगलादेश यासारख्या स्पर्धक देशातील कांद्याचे भारतीय कांद्याला जागतिक बाजारावर आपले स्थान मिळवले होते आहे. परिणामी यंदा महाराष्ट्रातील सुमारे 7 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात कमी झाली असून राज्याचे जवळपास 1200 कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. नाशिक जिल्हा देशातील कांद्याचे आगार म्हणून समजला जातो, मात्र सरकारकडून वारंवार होणाऱ्या निर्यात बंदीचा व्यापाऱ्यांना मोठा फटका बसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनाही कमी भाव मिळत असल्याचं त्याच्यात नाराजी आहे. पूर्वी निर्यातीमध्ये दुप्पट वाढ झाल्याने स्थानिक बाजारपेठेतही कांद्याचा चांगला भाव मिळू लागला होता, परंतु 2023-24 या वर्षात आधी निर्यात शुल्क लावले आणि तसेच निर्यात बंदी केल्यामुळे वर्षभरात निर्यात घटून 1875 कोटीवर आली आहे. त्यामुळे भारतीय व्यापाऱ्यांना परदेशात असलेली हक्काची बाजारपेठ गमावावी लागली आहे. परिणामी कोट्यवधी रुपयाचे नुकसान होत आहे. भारताच्या हुकमी स्थानाला पाकिस्तानला चीनचा धक्का, महाराष्ट्रातून 7 लाख मेट्रिक टनाच्या निर्यातीत घट, राज्याचे 1200 कोटीचे नुकसान, केंद्राचे धरसोड धोरणाचे शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांमध्ये संताप, अशा अनेक कारणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे. कांदा आयात करणारे देश बनले निर्यातदार कसे, तर बघा सरकारने घेतलेल्या कांदाबाबत धोरण, वातावरणातील बदलाने उत्पन्नात वाढ व घट यामुळे निर्यातीवर परिणाम झाला आहे. एकेकाळी अरब राष्ट्रात भारतीय कांद्याची मक्तेदारी होती, मात्र आता तशी परिस्थिती राहिली नाही. श्रीलंका, थायलंड हे भारतीय कांद्याचे ग्राहक आता कांदा उत्पादन व निर्यातीत उतरले आहेत. भारतीय कांद्या इतकाच दर्जेदार कांदा पाकिस्तान व चीनच्या असल्याने त्यांनी भारताची मक्तेदारी असलेल्या देशांना आपले पाय रोवले आहे. तसेच हक्काची बाजारपेठ भारतीयांनी गमावून टाकली का? तर या ठिकाणी बघितलं केंद्र सरकारची या दरसोडीच्या निर्णयामुळे आपल्याला ही हक्काच्या बाजारपेठ या ठिकाणी गमवावे लागले. कांद्याचे प्रमुख ग्राहक देश कोणकोणते आहे? Qatar, UAE, Indonesia, Kuwait, Mauritius, Bangladesh. तर आपली हक्काची बाजारपेठ होती, परंतु 2019 सालामध्ये केंद्र सरकारने निर्यात बंदी केली. तेव्हापासून जी काही हक्काची बाजारपेठ आपल्यापासून दुरावली तर ती दूरच जात राहिली. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं पिंपळगाव बसवंतचे कांदा व्यापारी दिनेश बागरेचा या ठिकाणी महत्त्वाची प्रतिक्रियासुद्धा आपण बघणार आहोत. बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, सिंगापूर, मलेशिया. आता बघू शकता दिनेश बागरेचा या ठिकाणी बघितलं कांदा व्यापारी पिंपळगाव बसवंत यांचं काय म्हणणं आहे, तर प्रतिक्रिया त्यांची बघा. जागतिक बाजारपेठेत पाकिस्तान, चीन बाजी मारत आहे. कांद्याची खुली निर्यात ठेवण्यास इतर देशांशी भारताने संबंध देखील चांगले राहतात. तसेच शेतकरी व व्यापारी या दोघांचाही फायदा होतो. अन्यथा इतर देशातील प्रस्थापित बाजारपेठ गमावी लागून परकीय चलनाबरोबरच अनेक नुकसान देशाला होत असतात. दिनेश बागरेचा कांदा निर्याती कांदा व्यापारी आहे पिंपळगाव बसवंत. कांद्याचे प्रमुख स्पर्धक कोण आहे? पाकिस्तान, चीन, Egypt, Netherland, Mexico, Spain, New Zealand, Peru. देशातील कांदा निर्यातीची स्थिती 2020-21मध्ये या ठिकाणी बघितलं <clears throat> तर शेतकऱ्यांनो 15,78,016 इतका टन कांदा निर्यात झाला. 21-22मध्ये 15,37,496 टन इतका कांदा निर्यात झाला. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं 2023-24मध्ये या ठिकाणी 25,25,258 टन इतका झाला. त्याच मित्रांनो 2023-24मध्ये आतापर्यंत 17,07,998 टन इतका कांदा निर्यात झाला. त्याला 873 कोटी रुपयाचा या ठिकाणी परकीय चलन मिळाले. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं 2020-21मध्ये या ठिकाणी बघितलं 800 या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो 2.826 टन कोटी रुपयाचे परकीय चलन मिळालं. धन्यवाद. Like, share.